नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील दलित लोकांसाठी, महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या लोकांसाठी, महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या लोकांसाठी तयार करण्यात आलेली महाराष्ट्र सरकारची अत्यंत जुनी योजना जी की 2024 मध्ये कशा प्रकारे काम करते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला घराची आवश्यकता आहे आणि हे घर पुरवण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनातर्फे विविध योजना राबवल्या जातात. त्यापैकी एक योजना म्हणजे रमाई आवास घरकुल योजना 2024. राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास कमजोर व्यक्ती ज्यांच्याजवळ स्वतःचे पक्के घर उपलब्ध नाही अशा व्यक्तींना या योजनेचा लाभ दिला जातो. स्वतःचे घर बांधायला असमर्थ असणाऱ्या नागरिकांना या योजनेचा आर्थिक फायदा दिला जातो. रमाई आवास योजनेचा लाभ अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नवबौद्ध प्रवर्गातील व्यक्तीच घेऊ शकतात. तसेच रस्त्याच्या कडेला झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला जातो. नेमकं रमाई आवास योजना या घरकुल योजनेची निवड करत असताना किंवा लाभार्थ्याची निवड करण्याची नेमकी पद्धत कोणती आहे त्याची संपूर्ण माहिती घेऊया. मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभार्थ्याची निवड 2011च्या सर्वेक्षणानुसार पारदर्शकपणे केली जाते. त्यातून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नवबौद्ध प्रवर्गातील नागरिकांना जरा स्वतःचे घर नाही, ज्यांना स्वतःचे घर नाही अशांना या योजनेचा लाभ दिला जातो. योजनेची निवड प्रक्रियेमध्ये ग्रामसभा, ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद ग्रामीण विकास यंत्रणा यांच्यामार्फत कारवाई करून मंजुरी दिली जाते. तर शहरी भागात नगरपालिका, महानगरपालिका यांची मार्फत मंजुरी करून दिली जाते. रमाई घरकुल योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांची 3% घरकुले वाटप करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत जमा झालेल्या सर्व अर्जामधून लॉटरी पद्धतीने त्याची निवड करण्यात येते. समाजातील मागास प्रवर्गातील लोकांची आर्थिक स्थिती सुधारण्याच्या दृष्टीनं मदत होईल या दृष्टीने ही योजना काढलेली आहे. ज्या लोकांकडे कच्ची घरे आहेत किंवा झोपडपट्टी आहेत त्यांना पक्की घरं उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं ही योजना बनवलेली आहे. दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील नागरिकांना या योजनेचा लाभ दिला जाईल. या योजनेमुळे राज्यातील आर्थिकदृष्ट्या कमी उत्पन्न असलेल्या लोकांचं जीवनमान सुधारणं आणि आत्मस्वावलंबी बनवणं, आत्मविश्वास वाढवणं या दृष्टीने ही योजना राबवली जाते. आता रमाई आवास योजना 2024 अंतर्गत जी किती लाभ दिला जातो ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे. सर्वसाधारण क्षेत्रासाठी घर बांधणीसाठी 1.5 लाख रुपये अनुदान दिले जाते. शहरी भागासाठी 2.5 लाख रुपयाचं अनुदान दिले जाते. डोंगराळ भागासाठी 1,42,000 रुपये आणि या अनुदानामध्ये प्लस म्हणजे शौचालय बांधकामासाठी सेपरेट 12,000 रुपये अशा प्रकारे अनुदान दिलं जातं. तसेच नरेगा अंतर्गत उपलब्ध लाभार्थ्यास 90 दिवसाचा रोजगार उपलब्ध करून दिला जातो. रमाई आवास योजनेचा लाभ घेणारा अर्जदार नेमका कुठला असा पाहिजे किंवा त्यासाठी कोणकोणत्या प्रकारच्या पात्रता आहेत ही सुद्धा गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. रमाई आवास योजनेचा लाभ घेणारा अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणं अत्यंत आवश्यक आहे. रमाई घरकुल योजनेसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीस महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र सादर करणं अत्यंत आवश्यक आहे. राज्याबाहेरील नागरिकांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही. राज्यातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नवबौद्ध प्रवर्गातील व्यक्तीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. अर्जदार हा ग्रामीण भागात असल्यास त्याला 1,20,000 वार्षिक उत्पन्न असणं अत्यंत आवश्यक आहे. अर्जदार महानगरपालिका क्षेत्रामध्ये असल्यास त्याला 2 लाख रुपयांची वार्षिक मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. अर्जदार नगर परिषद क्षेत्रात असल्यास त्याला 1,50,000 वार्षिक उत्पन्न मर्यादा ठेवलेली आहे. तसेच या योजनेचा लाभ घेणारा अर्जदार कच्च्या मातीच्या घरात राहणारा किंवा झोपडपट्टीत राहणारा असला पाहिजे. अर्जदाराने केंद्र व राज्य शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या कोणत्याही घरकुल योजनेचा पूर्वी लाभ घेतलेला नसावा. जर कुटुंबातील कोणी व्यक्तीचे सरकारी नोकरीमध्ये काम करत असेल तर त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. रमाई आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना ऑफलाईन किंवा ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करता येतो. रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत आणखी एक प्राधान्यक्रम ठरवलेला आहे, तो म्हणजे जातीय दंगल तसेच आग व इतर कारणामुळे घराची मोडतोड झाल्याची जे काही प्रकरणं असतील त्यांना पहिल्यांदा निकाली काढण्यात येणार आहे. अनुसूचित वर्गातील पीडित जातीच्या पात्र व्यक्तींना या ठिकाणी या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. भूकंपामुळे घराचे नुकसान झालेल्या पीडित व्यक्तीला सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. घरात कोणतीही कमवती व्यक्ती नसेल अशा विधवा महिला यांना सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता नेमकं रमाई आवास घरकुल योजनेचं पात्रता आपण पाहिली, परंतु या पात्रता पूर्ण केलेल्या व्यक्तींना पैसे कशा प्रकारे वितरित केले जातात याची सुद्धा माहिती आपल्याला पाहिजे. तर पहिला हप्ता घराचे बांधकाम सुरू करताना 50% अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येतं आणि दुसरा हप्ता 50% अनुदान निधीचा उपयोग केल्यावर त्याचं प्रमाणपत्र सादर केल्यानंतर 40% अनुदान बँक खात्यात जमा करण्यात येतं आणि तिसरा हप्ता घर पूर्ण झाल्यानंतर, घर पूर्ण झाल्याचा दाखला मिळाल्यानंतर उर्वरित 10% रक्कम त्याच अर्जदाराच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. आता एखाद्या व्यक्तीला 2024 मध्ये जर रमाई आवास योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे आवश्यक आहेत यासुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिलं आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड, जातीचा दाखला, रेशन कार्ड, विधवा असल्यास पतीचं मृत्यूपत्र, पासपोर्ट साईज फोटो, घराच्या बांधकामासाठी स्वतःच्या मालकीची जमीन असल्यास त्याचा सातबारा किंवा नमुना नंबर 8चा उतारा, शाळेचा दाखला, याआधी कोणत्याही योजनेचा लाभ न घेतल्याचं हमीपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवाशी दाखला, bank passbook, mobile number, email address, 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र या सर्व कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर 2024मध्ये रमाई आवास योजनेअंतर्गत जर तुम्हाला घरकुल पाहिजे असेल तर ते तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नवबौद्ध समाजातील जे काही वर्ग आहे त्या लोकांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.